नमस्कार मित्रांनो, 2024ची लोकसभा निवडणूक ही अनेक अर्थांनी आधीच्या निवडणुकींपेक्षा वेगळी ठरताना दिसत आहे. महाराष्ट्राच्या प्रत्येक मतदारसंघात स्थानिक मुद्दे आणि मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर जातीय समीकरणे यावर निवडणुकांचं गणित अवलंबून आहे असं बोललं जात आहे. या व्हिडिओमध्ये आपण हाय व्होल्टेज बीड मतदारसंघाविषयी सविस्तर बोलणार आहोत. या व्हिडिओमध्ये आम्ही आपल्यासाठी एक मतदानाची अंदाजित आकडेवारी मांडली आहे, ज्यावरून आपण अंदाज लावू शकतो की बीडमध्ये कोणाची हवा चालली, pankaja munde की बजरंग बाप्पा सोनवणे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर सुरू करूयात. तर बीड मतदारसंघात एकूण मतदारांची संख्या आहे 21,42,547 आणि बीडमध्ये यंदा मतदान झालेलं आहे 70.92% एवढं, म्हणजेच एकूण मतदान झालेलं आहे 15,19,523. आणि बीड मतदारसंघात कोणत्या समाजाची किती मतदारसंख्या आहे ते पाहूयात. बीडमध्ये मराठा समाजाची मते आहेत 6,50,000, तर वंजारी समाजाची मते आहेत 4,60,000, तर OBC आहेत 4,40,000. मुस्लिम मतदारांची संख्या आहे 2,52,000, ब्राह्मण मतदार आहेत 52,000, ST आणि SC मतदार आहेत 2,88,547. आता झालेल्या मतदानापैकी कोणत्या समाजाचं किती मतदान कोणाला झालंय ते पाहूयात. मराठा समाजाचं एकूण 5,21,200 इतकं मतदान झालेलं आहे, तर वंजारी समाजाचं 3,42,210 इतकं मतदान झालंय, तर OBCचं 2,83,827 इतकं मतदान झालेलं आहे. मुस्लिम समाजाचं 1,69,286, तर SC आणि ST समाजाचं 1,60,500 इतकं मतदान झाल्याचं अंदाज वर्तवण्यात येत आहे. आता आपण बीड लोकसभा मतदारसंघातल्या विधानसभा मतदारसंघानुसार कोणाला किती मतदान पडले ते पाहूयात. पहिला मतदारसंघ आहे गेवराई. इथे तुतारीला लीड मिळेल असं बोललं जात आहे, तर इथे pankaja munde यांना अंदाजे 1,05,043 मते पडली असल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे, तर बजरंग सोनावणे यांना 1,37,176 मते मिळाल्याचा अंदाज आहे. म्हणजेच बजरंग बाप्पांना येथून 32,133च्या आसपास लीड मिळण्याची शक्यता आहे. पुढचा मतदारसंघ आहे आष्टी. हा मतदारसंघ pankaja munde यांना फेवरेबल असल्याचं बोललं जात आहे. इथून pankaja munde यांना 1,49,340 मते, तर बजरंग बाप्पांना 1,15,882 मते मिळत असल्याचं बोललं जात आहे. म्हणजेच pankaja munde यांना येथून 33,458 मतांची लीड मिळेल असं भाकीत वर्तवण्यात येत आहे. पुढचा मतदारसंघ आहे बीड शहर.
इथलं वातावरण हे बजरंग बाप्पांना फायदेशीर असल्याचं दिसलं. इथून pankaja munde यांना 82,044 मतं तर बजरंग बाप्पांना 1,23,779 मते मिळत असल्याचं दिसत आहे. म्हणजेच बजरंग बाप्पांना इथून 41,735 मतांची विजयी आघाडी मिळेल असं बोललं जात आहे. पुढचा मतदारसंघ आहे केज. इथून दोन्ही उमेदवारांमध्ये काटेकी टक्कर झाल्याचं बोललं जात आहे. इथून pankaja munde यांना 1,18,696 मतं तर बजरंग बाप्पांना 1,26,189 मते इतकी मते मिळाली असल्याचं बोललं जात आहे. म्हणजेच इथून बजरंग बाप्पांना हलकीशी का होईना पण 7,117 मतांची आघाडी मिळत असल्याचं दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आहे माजलगाव. या मतदारसंघात देखील दोन्ही उमेदवारांना भरघोस मतदान झाल्याचं पाहायला मिळालं. इथून pankaja munde यांना 1,10,855 इतकी मतं तर bajrang sonavane यांना 1,18,032 इतकं मतदान झाल्याचं बोललं जात आहे. म्हणजेच इथे सुद्धा बजरंग बाप्पा सोनवणे यांना 7,117 मतांचं लीड मिळू शकतं. पुढचा आणि सर्वात महत्त्वाचा मतदारसंघ आहे परळी विधानसभा मतदारसंघ. इथे मुंडे कुटुंबियांची मोठी ताकद आहे आणि धनंजय मुंडे हे pankaja munde यांच्या सोबतीला असल्यामुळे इथून pankaja munde या अधिक वरचढ ठरतील असं बोललं जात आहे. इथून साधारण pankaja munde यांना 1,61,574 इतकी मतं तर बजरंग बाप्पांना 61,116 इतकी मतं मिळतील असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. म्हणजेच pankaja munde यांना इथून भरघोस निर्णायक लीड मिळत असल्याचं बघायला मिळत आहे. pankaja munde यांना इथून 1,00,458 मतांची लीड इथून मिळू शकते. आता या सर्व मतदारसंघाची आपण बेरीज केली तर pankaja munde यांना मिळणारी एकूण मते आहेत 7,27,552, तर बजरंग बाप्पा सोनवणे यांना एकूण मते मिळणारी आहेत 6,82,174 आणि इथून वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला 72,640 इतकी मतं मिळतील, तर सर्व अपक्ष उमेदवारांना मिळणारी मते आहेत 37,257. म्हणजेच pankaja munde या 45,378 मतांनी beed loksabha मतदारसंघातून निवडून येतील असं आपल्याला या विश्लेषणामधून पाहायला मिळत आहे. तुम्हाला या विश्लेषणाबद्दल काय वाटतं ते कॉमेंट करून नक्की कळवा आणि आम्ही अशा सर्व मतदारसंघांची आकडेवारीसहित विश्लेषणं घेऊन येणार आहोत. ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.